पंचनाम्याला काही उरलंच नाही तर कशाचे पंचनामे करता ओम राजे निंबाळकर यांचा राज्य सरकारला सवाल पंजाबच्या धर्तीवर राज्य सरकारने महाराष्ट्रात मदत द्यावी शेतकऱ्यांसाठी अजून दोन चार लाख कोटींचे कर्ज काढले तर बिघडणार नाही राज्यातील अनेक भागात पावसामुळे शेती पिकं उद्ध्वस्त झालीय त्यामुळे पंचनामे न करता सरसकट मदत देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे मात्र शेतात काही उरलंच नाही तर पंचनामे करता कशाचे असा सवाल धारा शिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी जालन्यातील जालन्यात उपस्थित केलाय राज्य सरकारने पंजाबच्या धर्तीवर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी पैसे नसतील तर आणखी दोन चार लाख कोटी कर्ज काढले तर बिघडणार काय असा सवाल उपस्थित करत सरकारने शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत द्यावी अशी मागणी ओमराजे निंबाळकर यांनी केली आणि शेतकऱ्यांची अशी मागणी आता पंचनामेने मात्र प्रशासनाकडे पंचनामे करताय आता पंचनामे करायचे कशाचे पंचनामे करायला लागेल काय तिथं सगळंच गेले तिथं लागल का काय पंचनामा कशाचा काहीतरी लागल ना तिथं तिथं नाहीच काय तर ह्याचा पंचनामा करता होता सगळंच वाटलं झालं पुरत बघ मानव का बघायचं असेल अजून हाऊस असेल तर या अजून बघून घ्यायचे असेल दहा ताजा त्याला काय जी आहे ती आहे वस्तुस्थिती आणि ह्याच्यात आता सत्ताधारी विरोधक किंवा आम्ही काय केलं तुम्ही काय केलं आम्ही किती दिलत तुम्ही किती दिलत या दोन्ही दर राजकारणात जाण्यापेक्षा आज शेतकऱ्याला असा आहे की बाबा माझ्या पदरात काय पडतंय आज माझं पीक वाहून गेले आज माझी माती वाहून गेली आज माझी वीर बुजली आज माझ सगळ्या घरातल्या संसार उपयोगी सामानाचा चिकल झालाय बँका माझ्याकडे कर्ज फेडण्यासाठी नोटीसा टाकतायत मला फीस भरण्यासाठी पैसे मागतायत जी शेती वाहून गेली ती नीट करायचा प्रश्न माझ्या पुढे आहे मी जगायचा कसा हा प्रश्न त्या शेतकऱ्यापुढे आहे मला वाटतं त्याच्यामुळं सरकारनं मदत करत असताना पंजाब सारखं एका सिंगल इंजिनच राज्य आपच गवर्नमेंट आहे ते राज्य जर पाच लाख हेक्टरवरच पीक बर्बाद झाल्याच्या नंतर जर प्रति हेक्टर पन्नास हजार रुपयाची मदत देऊ शकत असेल तर तिथली आपली परिस्थिती काही फार बिगडी नाही महाराष्ट्र तर प्रगल राज्य आहे सगळ्याच्या जा पुढे जाणार राज्य आहे महाराष्ट्राने ती मदत द्यावी आणि मी काही जबाबदार निधी मंडळीचे स्टेटमेंट ऐकले की पैशाचं नाटक करता येत नाही बिलकुल नाटक करूच नका ना पैशाचं नाटक करा असं आम्ही म्हणत नाही तुम्ही प्रकल्पासाठी लाखो कोट्यावधी रुपयाचं कर्ज काढता अडीच लाख कोटी कर्ज असलेल्या महाराष्ट्रावर आज दहा लाख कोटी कर्जाचा कर्जा बोजा झालाय तो प्रकल्पासाठी पण इथे शेतकरी जगण्यासाठी झगडतोय त्याचा उदाहरण या भागवण्यासाठी झडतोय तर त्या शेतकऱ्याला जिवंत ठेवण्यासाठी जर अजून दोन चार कोटी रुपयाचं कर्ज काढलं तर काय बिघडणार नाही दोन चार लाख कोटीचं कर्ज काढलं तर बिघडणार नाही बिलकुल काढावं मी समर्थन करेन त्याचं आणि अशा पद्धतीचा निर्णय घेऊन पंजाब इतकी किमान हे तरी पन्नास हजार रुपये इतकी तरी मदत सरकारनं तातडीनं करावी आणि जे विधानसभेच्या पूर्वी तुम्ही आश्वासन दिलं होतं की आमचं सरकार तिथं बसलं की आम्ही शेतकऱ्याचा सातबारा बारा करू कोरा आणि सरकार आल्याच्या नंतर महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या इतिहासात एवढ्या प्रचंड बहुमताचं सरकार कधी आलेलं आपण बघितलं नाही शेतकऱ्यांनी विश्वास ठेवून तुम्हाला मतं दिली मग त्या शेतकऱ्यांना जेव्हा कर्जमाफीच्या बाबतीत आठवण करून दिलं त्यावेळेस मुख्यमंत्र्यांचं उत्तर होतं की आम्ही योग्य वेळेने योग्य पद्धतीनं आम्ही ती कर्जमाफी करू तर सन्माननीय मुख्यमंत्री मोदय ती योग्य वेळ आणि योग्य पद्धत ही आजचीच आहे कारण तो शेतकरी आज पूर्णतः निस्तुलाभूत झालाय तर त्याला आज त्या कर्जमाफीची नितांत आवश्यकता आहे ती तुम्ही द्यावी योग्य वेळी साधावी आणि तुमचा शब्दही पाळावा जरी आम्ही विरोधक असले तरी तुमचं डोक्यावर घेऊन अभिनंदन करू राज एक राजकीय प्रश्न आहे लोकसभेचे विरोधी